नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण नाष्टा स्पेशल असा मऊ लुसलुशीत असा शिरा बनवणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने बनवलेला आहे आणि शिरा म्हटलं की हेल्दीसुद्धा असतो, त्यामुळे नाश्त्यामध्ये हा असायलाच हवा. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपण एक चमचा तूप घातलेला आहे. तूप आपल्याला वितळू द्यायचं आहे आणि तूप वितळल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये बदामाचे काप घेतलेले आहेत. तर बदाम आपण सुरुवातीला हलकेसे भाजून घेऊया, त्याच्यामध्ये परतवून घ्यायचे आहेत आपल्याला तुपामध्ये. तुपामध्ये ड्रायफ्रूट्स परतवून घेतल्यामुळे त्याची चव जी आहे ती खूप छान लागते. आता त्यामध्येच काजूचे सुद्धा काप घातलेले आहेत आणि हे दोन्ही आपल्याला मस्त असं परतवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे परतलेलं आहे, आपण काढून घेऊया एका डिशमध्ये. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण आणखी तूप घातलेलं आहे एक चमचा आणि त्यानंतर आपल्याला एक बाऊल रवा घालायचा आहे याच्यामध्ये. तर हा मीडियम साईजचा रवा आहे, म्हणजे खूपच अगदी बारीकसुद्धा नाही आणि मोठासुद्धा नाही. तर असा रवा हा घेतलेला आहे. हा रवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि सतत हलवत राहायचं आहे. हलवताना आपल्याला काटकसर करायची नाही, तर रवा जो आहे तो पटकन खाली चिटकतो आणि करपतो. त्यामुळे आपल्याला रवा जो आहे तो सतत हलवत राहायचा आहे गॅसची फ्लेम मीडियम ठेवून, म्हणजे मस्त असा खमंग रवा भाजला जातो. त्यानंतर आपण याच्यामध्ये आणखी थोडंसं तूप घातलेलं आहे, 1 ते 1.5 चमचा, आणि छान असं आपल्याला हे पुन्हा एकदा मिसळून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं आहे. तर रवा आपला या ठिकाणी भाजलेला आहे. 4 ते 5 मिनटं खमंग असा मी भाजून घेतलेला आहे. आता दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर ज्या बाउलने आपण रवा घातलेला आहे त्याच बाउलने आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. 2.5 वाटी पाणी घालायचं आहे किंवा मग रवा जर जाडसर असेल तर 3 वाटी पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आणि मस्त असं आपल्याला याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं या ठिकाणी मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत. तर जेवढा आपण रवा घेतलेला आहे तेवढीच आपल्याला साखर घालायची आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला आणखी जास्ती गोड आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आता छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. साखर वितळल्यानंतर थोडंसं आणखी हा पातळसर झाल्यासारखं आपल्याला दिसत आहे. छान अशी साखर आता आपण मिक्स करून घेतली आहे, एकजीव झालेली आहे. आता यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स परतून घेतलेले होते ते याच्यामध्ये घालूयात. त्याचबरोबर विलायची पावडर घालायची आहे. फ्रेश अशी मी बारीक केलेली आहे. ही विलायची पावडर घातल्यामुळे खूप छान असा याला फ्लेवर येतो शिऱ्याला आणि मस्त असं आपण पुन्हा आता हे एकजीव करून घेऊया, सर्व हलवून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता वाफ काढून घ्यायची आहे. तर आणखी एक चमचा मी तूप घातलेलं आहे आणि छान असे आपण आता मिक्स करूया आणि 2 मिनटं आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. अगदी झटपट हा शिरा तयार होतो, त्याचबरोबर हेल्दीसुद्धा आहे. तर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि 2 मिनिटांनंतर आता आपण झाकण काढलेलं आहे. मस्त असा पुन्हा आपल्याला हा हलवून घ्यायचा आहे आणि मस्त आपला हेल्दी असा शिरा जो आहे तो नाश्त्यासाठी तयार आहे. किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा हा शिरा देऊ शकतो, अगदी मस्त राहतो. तर मस्त असा आपला हेल्दी शिरा तयार आहे.
झटपट तयार होतो, करायलाही सोपा आहे आणि हे परफेक्ट प्रमाण आहे. अगदी मस्त असा शिरा तयार होतो. तुम्ही नैवेद्यासाठी सुद्धा हा शिरा बनवू शकता या पद्धतीने. जर तुम्हाला आज बनवले हे शिऱ्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.